परमेश्वर पिंपरी येथील कुस्ती स्पर्धेत विक्रम घोरपडे परमेश्वर केसरी तर भीमाशंकर केसरीचा अमित जगदाळे ठरला मानकरी. कैलासवासी अण्णाराव भीमाशंकर थोबडे यांच्या स्मरणार्थ मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी येथे भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास करण्यात आले होते. प्रारंभी कैलासवासी अण्णाराव भीमाशंकर थोबडे यांच्या प्रतिमेला सुधीर थोबडे, प्रतीक थोबडे, महेश थोबडे, संकेत थोबडे, निखिल थोबडे, अमर दुधाळ यांच्या शुभ हस्ते पुष्पहार, श्रीफळ वाढवून कुस्ती मैदानाला सुरुवात करण्यात आली. मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी येथे महाशिवरात्री निमित्त शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कुस्ती स्पर्धेचे आयोजन बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या वतीने करण्यात आले होते. मध्यरात्री बारा वाजेपर्यंत चाललेल्या या अटीतटीच्या कुस्ती स्पर्धेत पैलवान विक्रम घोरपडे हा परमेश्वर केसरीचा विजेता ठरला, तर पैलवान अमित जगदाळे हा भीमाशंकर केसरीचा विजेता ठरला. या कुस्ती स्पर्धेला नगरसेवक डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख, विक्रांत वानकर यांच्यासह राजशेखर हिरेहब्बू, पैलवान सिद्धराम वाकसे, राजाराम दुधाळ पाटील, नगरसेवक नागेश भोगडे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान दादा सरवदे, पैलवान राजकुमार खरात, मल्लीनाथ मसरे, माजी सभापती जालिंदर लांडे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान भारत मेकाले, अक्षय वानकर, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश घोडके, पैलवान शशांक अक्कलवाडे आणि कुस्तीप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती यावेळी होती.
करा. कब्जा घेतला इकडं विक्रम घोरपडे काळ्याला घेतला. शिवनेरी तालीम अकलूज कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचा पठ्ठा, एक अस्सल हिरा तिकडं परभणी हिंगोली जालन्याला अनेक कुस्त्या केल्या, मानाची गळवा घेतली त्या भाण्या वाघाला. शबास. अरे सिंगल नेल्सन नावाची पकड आणि पंचाचा निर्णय अखेरचा. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे वस्ताचा पट्टा शिवनेरी तालीम अकलूज. पत्रकार बंधू लेखीला सरसावा आणि डावाचं नाव लक्षात ठेवा, सिंगल नेल्सन डाव म्हणतात त्याला. सिंगल नेल्सन डावावरती विजय झाला विक्रम घोरपडे. वा ॲडव्होकेट मिलिंद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.